आज या सेवापूर्ती सोहळ्यासाठी सर्वजण उपस्थित राहिलात. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सेवानिवृत्त शिक्षक भगवान दळवी सर, प्रमुख पाहुणे भगवान जाधव सर, म्हणजे खरोखरच सेवापूर्ती कार्यक्रमाची ही मूर्ती खरोखरच भाग्यवान आहे, कारण त्यांना दोन देव प्रमुख उपस्थित लाभलेले आहेत. जननायक क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांना अभिवादन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज यांना त्रिवार अभिवादन करून आज या कार्यक्रमाच्या स्टेजवरील ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांसमवेत आम्ही या कार्यक्रमात उपस्थित राहिलो. दळवी सरांचा दोन वेळचा हा कार्यक्रम डिस्पाल झाला, पण आम्ही धार लावूनच होतो. पण दोन वेळा ती बोथडली आणि तो योगायोगाने आज योग आला. दळवी सरांच्या बाबतीत बोलायचं तर पूर्वीचा काळ म्हणजे सर्वच आपण हालाखीच्या परिस्थितीमध्ये जेमतेम शिकलो आणि 10वी पास झाला की लगेच नोकरी मिळायची. आता डिग्र्या बोथट झाल्या तरीसुद्धा त्यांना लोहार बोलवत नाहीत. असे हे व्यक्तिमत्व खरोखरच. माझी शाळा पिंपरोली आणि सरांची शाळा मोरेपाडा. 3 वर्ष प्रमोद पाटील हे भूमिगत असताना 61 पट होता, त्यावेळी मला पिंपरोलीहून 6 महिन्याकरिता ट्रेनिंगला यांच्याबरोबर पाठवलं गेलं. 61 पट, 12 वाजायचे त्यांना हजेरी भरायला. तोवर केंद्रप्रमुख बांध बांधायला आला तरी व्हिजिटला यायचा. आणि सरांच्या बाबतीत म्हणजे त्यांची जी तळमळ, ज्वलनशील व्यक्तिमत्व, तळमळ, धावपळ आणि त्यांचं ध्येय एकच, तुमची कागदांची घोडी उडत जाऊ दे, पण माझ्या विद्यार्थ्यांना ते आलं पाहिजे. खरोखर ते एवढे कष्ट करायचे, ते भात लावणी करायचे, 10 वाजेला शाळेत उपस्थित राहायचे, लाणीच्या टायमाला भारे बांधायचे आणि शाळेत वेळेवर यायचे. त्यांच्या विद्यार्थ्यांना, त्यांची तळमळ अशी होती की माझ्या विद्यार्थ्यांना आलं पाहिजे, तुमचं प्रशासनाचं मला सांगू नका. आणि त्यांची शिक्षणाची शैली की या निसर्गामध्ये जे शब्द परिचित असायचे, ते शब्द वापरून त्यांनी विद्यार्थ्यांना पहिली दुसरीला शिकवलेलं आहे. मुळाक्षरं तर येतातच, परंतु वाचनासाठी बाराखडीची जोड लागते. सर बाराखडी शिकवताना वेगवेगळ्या पद्धतीने उकाराला बूट सांगायचे ते, कला बूट घाला रे, म्हणजे तो कू होतो. आता मुलांना बूट माहीत आहे. मग ह्या म्हाताऱ्याला चालता येत नाही, मग त्याला काठी द्या. काठी म्हणजे काना. मग माझ्यासारखं टकलं झालं तर त्याच्यावर काय ठेवायला लागते? टोपी ठेवायला लागते. मग ती विलांटी, शेंडी, अशा विविधतेने मुलांना शिकवून खरोखर अग्रेसर मुलं त्यांनी बनवली. आमच्या मोज केंद्रामध्ये सर्वात अग्रेसर विद्यार्थी असतील तर दळवी सरांचे विद्यार्थी. सर्व केंद्रातील लोकांनी चाचपणी केली आणि त्यांची शिकवण्याची पद्धत, सर तुम्ही कसे शिकवता, बरेच शिक्षक त्यांना विचारायचे. आणि अशा माध्यमातून खरोखर आज त्यांच्या वर्गातील विद्यार्थी उज्ज्वल झालेले आहेत. आलेल्या संकटावर खूप त्यांनी मात केलेली आहे. आज तुटपुंजे पगारावर त्यांनी पूर्ण हा संसार, भावंडांचं शिक्षण, बहिणींची लग्न आणि एवढी शेती भारे बांधून बिचारे यायचे, पण धावतीवर असायचे ते. कधीच असं रमत गमत असं मी जायचो कधी कधी, सर थांबावं जरा दोन गोष्टी, तो मला कधी हाकलायचा आणि मलाच मला कळायचं नाही, तू जा असा मला माझ्या विद्यार्थ्यांना शिकवतो. एवढं त्यांचं व्यक्तिमत्व सुंदर आणि चांगलं. आज पण मला विचारतात, सर काय करू, त्या 20,000 जाऊ? अहो जाऊ द्या पैसा, जरा थोडंसं आरामात जीवन जगा. पैसा काय पैसा, पैसा काय किती कमावला तरी त्याला किंमत नसते, पण शेवटी आपलं हे जीवन आहे, हे जीवन व्यवस्थित जगलं पाहिजे. आणि ह्या सर्व समाजाच्या विद्यार्थ्यांचं पुण्य असल्यामुळं सर 15 दिवस क्वारंटाईन चंदनसारला येथे होते आणि त्या खाईतून 25 दिवस या पुण्याने ते सुखरूप आले आणि या पुढील त्यांचं आयुष्य आणि सर ठणठणीत किंवा चांगले शिकवायचे का, तर त्यांच्या सहचारिणी यांचाही अर्धांगिनीचा अर्धा हिस्सा होता. कारण चांगला डबा, वेळेवर जेवण, पिठलं, भुजा, ताकदवान नागलीची भाकरी, त्यांचं सुद्धा तेवढंच कौतुक आहे आणि अर्धा हिस्सा त्यांचा सुद्धा या नोकरीमध्ये आहे. आणि ह्या दळवी परिवाराला, सर्व कुटुंबाला त्यांचं आयुष्य भरभराटीचं आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो, हीच या प्रसंगी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.